हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण शिवणार आहे ब्लाऊज.
तर बघा ताईंनो, मी हा ब्लाऊज शिवलेला आहे बघा. रात्री 10 वाजता शिवला आहे बघा. अर्जंट होता, त्यांना जायचं होतं लग्नासाठी कस्टमरला, तेव्हा मी हा ब्लाऊज शिवला आहे रात्री 10 वाजता बघा. खूप छान आला आहे, कलर पण खूप छान आहे. साडी पण आपल्या पिको फॉलला आलेली आहे बघा. गोलच गळा घेतलेला आहे बघा मी, खूप छान आहे, मस्त शिवला आहे मी. काय माहिती आता ते येणार आहेत न्यायला थोड्या वेळाने. हे बघा बाई पण अशी शिवलेली बघा नवीन. याला पॅच लावायचा राहिला आहे, पण आता मी गावामध्ये गेलेच नाही त्याच्यामुळं राहिला आहे. हे बघा हा पॅच पण मी पॅच राहिलेला आहे लावायचा, पण बघा अशी बाई घेतलेली आहे, खूप छान दिसते मित्रांनो. आणि कलर पण खूप छान आहे याचा साडीचा. आता साडी पण मला पिको करायची आहे, फॉल पण लावायचा आहे बघा. आता ही मशीन मला काढून घ्यायची आहे आणि पिकोची मशीन मला जोडायची इथं बघा. पिकोची मशीन बघा इथं ठेवलेली आहे आपण, ही पिकोची मशीन ठेवलेली बघा. हे बघा पिकोची मशीन अशी पॅक करून ठेवलेली बघा. ही पिकोची मशीन आता आपल्याला आता तो गट्टू काढून घ्यायचा आणि ना हा गट्टू आहे ना मशीन, हा गट्टू आहे ना आपल्याला वरती लावून द्यायचा आहे बघा. पिकोचा आहे हा, आता ह्यो मी जोडणार आहे बघा. बघा मित्रांनो ही साडी आहे, खूप छान साडी आहे बघा, चंद्रकोर आहे. हे बघा, हे बघा खूप छान साडी आहे बघा. कलर पण भारी आहे. ते अंधारामध्ये तुम्हाला असं वाटतोय असा जांभळा जांभळा कलर आहे, असा वेगळाच आहे, अशी काळपटमध्ये आहे बघा. अंधार असल्यामुळे घरामध्ये लय स्पष्ट कलर दिसत नाही तुम्हाला. आता आपल्याला याला फॉल लावायचा आहे आणि पिको पण करायचा आहे बघा. आणि इकडे मी गट्टू पण जोडून घेतलेला आहे बघा पिकोचा. हे बघा असा गट्टू आहे माझा आणि हा मी जोडून घेतला आहे. आता मी पिको आणि फॉल दोन्ही करून घेते. फॉल मी धुवून वाळायला घातलेला आहे बघा. आता तुम्ही लावून घेते. लावल्यावरती आणि साडी पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवते ब्लाऊज आणि साडी कशी आहे ते थोड्या वेळाने न्यायला येणार आहे. तर चला बघा मित्रांनो, फॉल जोडीते मी आता. आता थोडाच राहिलाय जोडून, हे बघा. आणि पूर्ण झाला का जोडून तर मग मी एक बाजूला हात शिलाई करून घेईन आणि हात शिलाई झाल्यावरती मग पूर्ण झालं का ते थोड्या वेळाने घ्यायला येणार आहे. घ्यायला आले का मग त्यांचं देऊन टाकायचं आपल्याला. आणि बघा झाल्यावर पूर्ण मी तुम्हाला दाखवते. बघा मित्रांनो आपला फॉल पण लावून पूर्ण झालेला आहे बघा. साडी हे बघा फॉल लावून झाला आहे. हे बघा इकडून असा फॉल लावलेला आहे बघा. साडीचा फॉल लावून झालेला आहे. साडी पण पूर्ण झालेली आहे बघा. खूप छान साडी आहे, शायनिंग पण लई आहे तिला, पण ते आता कॅमेऱ्यामध्ये एवढे व्यवस्थित येत नाही बघा. आणि बघा ब्लाऊज पण झालेला आहे बघा. इकडं मी ब्लाऊज पण शिवून झालेला आहे आणि पॅच पण बसून झालेला आहे. मी त्याला पॅच पण बसवले बघा मित्रांनो बाईला. हे बघा हे बघा, हे बघा, असं पॅच पण बसवलं आहे. आता माझ्याकडं नव्हतं, माझ्याकडं घरात असं थोडंच होतं, मी ते असंच बसून दिले बघा. हे बघा, पॅच पण झालेला आहे बसून बघा. असा ब्लाऊज शिवलेला आहे मी बघा. आता झालं आहे आता याचं काम. आता ते येते ना थोड्या वेळाने, आपण देऊन टाकू. आणि आता आपलं वावरात जायचं आहे, त्याच्यामुळं आपण आता वावरातलं जाण्यासाठी आता घरातलं झाड लोट बाकी काम आवरून घेणार आहे. माझे कपडे धुवायचे राहिलेले आहेत आणि घरं पण झाडायचे राहिलेले आहेत. आता मी ते झाडून घेते. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. आणि कमेंटमध्ये सांगा ब्लाऊज मी कसा शिवला आणि छान दिसन का आणि मला जमला आहे का. चला, ओके, बाय बाय. भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.